नमस्कार, स्वागत आहे आपल्या कोकण फॅमिली यूएसए ह्या चॅनलवर. तर आज खूप दिवसांनी मी हा शब्द म्हणते की स्वागत आहे आपल्या कोकण फॅमिली युएसए ह्या चॅनलवर. आणि तुम्हालाही ऐकायला असं वाटत असेल की किती दिवसांनी हे ऐकायला मिळतंय आणि माझा व्हिडिओ येतोय. व्हिडिओ एवढे दिवस काय येत नव्हते वगैरे हे सगळं मी व्हिडिओच्या शेवटी सांगेन. पण सर्वप्रथम सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या खूप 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 शुभेच्छा. आणि आपल्याला माहितीच आहे अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. तर मी आज म्हटलं आजच्याच मुहूर्तावर आपण एवढे दिवस स्टॉप झालेले जे आपले व्हिडिओ आहे, चॅनलवर व्हिडिओ जात नव्हते, तर ते आज चांगल्या मुहूर्तावर आपण सुरू करूया. म्हणूनच मी आज हा व्हिडिओ घेऊन येते आहे. आणि चला मग आता मी तुम्हाला दाखवते मी आता पूजा कशी करते आणि आजच्या दिवसात काय काय करते, अक्षय तृतीया इथे कशा प्रकारे साजरी करते ते. सो चला. तर खूप दिवसांनी माझं किचन दिसलं असेल तुम्हाला, तर म्हटलं आता आधी देवाची पूजा फुलं काढून घेतली आणि आता करून घेते देवाची जी भांडी आहेत ती घासून घेते पटापट. सो माझी छान मस्त पूजा झाली, खूप मस्त वाटलं पूजा झाल्यानंतर आणि आपल्याला प्रसन्न वाटतं पूजा केली की सकाळी सकाळी. तशी आपण रोज करतो, पण ज्या दिवशी असं काही वेगळं असेल त्या दिवशी तर अजून छान वाटतं. सो चला आता माझी पूजा झालेली आहे आणि मी आता थोडं ब्रेकफास्ट करून घेते, कारण मी पूजा व्हायच्या आधी म्हणून काहीच खाल्लं नव्हतं. तर आधी मी खाऊन घेते. अनिकाला पण दिलंय तिथे ब्रेकफास्ट आणि तिला तर बापाला शुगर ठेवली की तिला खूप आवडते, तर ती खाते ती तिथे. आणि छान घरात धूप वगैरे घातले आणि इथे कसं धूप वगैरे तुम्ही असं घालू म्हणजे धूर झाल्यावर लगेच फायर अलार्म वाजतो. मी आता थोड्या वेळाने पॅटिओमध्ये ठेवीन कारण घरामध्ये खूप धूर झालाय. तर आता मी ब्रेकफास्ट करते आणि त्याच्यानंतर जेवणाला तयारीला लागते आणि आज काय काय बनवणार आहे हे तुमच्याशीही शेअर करते. चला आता मी जेवणाच्या तयारीला कर लागते.
बनवणार आहे मी. त्याच्यासाठी मी कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर वगैरे सगळं बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता छोले फोडणीला घालते आणि त्याच्यानंतर मग बाकीचा स्वयंपाक बनवते. छोलेची काही रेसिपी शेअर नाही करत, ह्याच्या आधी खूप वेळा केली आहे. सो चला पटापट, खूप लेट झालंय, बारा वाजले, पटापट जेवण बनवून घेते. अक्षय तृतीया म्हटलं की आपल्याला आठवते ती म्हणजे इथे पाठीमागे मी छोल्यांची कांदा घातलाय. हा, सो आमरसपुरी म्हटलं की आपण करतो ते म्हण अक्षय तृतीया म्हटलं की आपण करतो ते म्हणजे आमरसपुरी. आणि ते आम्हाला आंबे जे आहेत ते आम्ही हे बघा मेक्सिको मेक्सिको मँगो आहेत हे, तर चवीला ठीक असतात. हा इंडियातल्या जसे अल्फान्सो असतात तसे नाहीत, पण ठीक आहेत. आम्ही हे इथेच खातोय आज सहा वर्ष आणि मी तर कोकणातली आहे, म्हणजे त्याच्यामुळे मँगोचं महत्व काय असतं ते कोकणी माणसाशिवाय अजून कोण नाही सांगू शकत. तर आम्ही एका वर्षी को मागवले पण होते, आमचे जे झाडं आहेत म्हणजे आमच्या एका रिलेटिव्हने पाठवलेले इंडियातून, पण ते आमच्यापर्यंत पोहोचू नाही शकले. फक्त ग्रास आलं, कारण मँगो तिकडनं इथे येण्यासाठी तुम्हाला जे इन्स्पेक्शन, फूड इन्स्पेक्शन जे लेटर वगैरे जे असतं I think ते ते सगळं लागतं, पण त्यामुळे आम्ही कधी मँगो मागवू नाही शकलो. हा, पण इथे वेगवेगळ्या साईट आहेत त्याच्यावरनं मँगो तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि इथे इंडियन स्टोअरमध्ये पण इन अल्फान्सो मँगो मिळतात, पण ते रत्नागिरी किंवा देवगड हापूस नसतात, ते गुजरातवरनं गुजरात वगैरेचे असतात, केसर अल्फान्सो वगैरे. त्यामुळे आम्ही कधी आणले नाही. पण आम्ही आता एका साईटवरनं रत्नागिरी हापूस ऑर्डर केले आहेत, ते आल्यानंतर मी तुमच्याशी शेअर करेन कसे आहेत ते. फर्स्ट इयरच आहे, आम्ही आता ऑर्डर केले, अजून आलं नाही आहे पार्सल त्यांचं. सो चला आता ह्या तोपर्यंत आपण ह्या जे मेक्सिकन मँगो आहे त्याचं आमरस बनवूया. तर मी त्याच्यासाठी कालच रात्री पाण्यामध्ये घालून ठेवलेले होते, कारण जरा डिंक असतो तो जाईल त्याच्यामुळे.
Yummy mango.
तर आता माझं बऱ्यापैकी जेवण आटपून झालं, इकडे पुलाव झालाय, छोले झालेत आणि आता करते आमरस. किचन पण थोडंसं आवरून घेतलं, डिशवॉशर लावला आणि आता मी क्विक पटकन आमरसची जी रेसिपी आहे ती तुमच्याशी शेअर करते. तर आमरससाठी हे बघा मी इथे मँगोचा पल्प काढून घेतलाय. त्यानंतर इथे आहे वेलची पूड, आईस आणि मिल्क. सो चला आता पटकन आमरस बनवून घेऊया. छान असा आमरस रेडी झालेला आहे. टेस्ट कशी झाली आहे ती अनिकेतच सांगतील, कारण आम्हाला काय आवडत नाही.
रस पण बनवून झालाय, आता राहिल्यात पुऱ्या करायच्या. तर पटकन पुऱ्याचं पीठ लावते आणि त्याच्यानंतर मग पुऱ्या बनवते. सो आता माझं सगळं जेवण झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवते काय काय आहे ते. तुम्हाला माहितीच आहे काय काय बनवते बनवलंय ते. खूप थकायला झालंय सकाळपासून उभं राहून राहून. आणि आता थोड्या वेळाने भुवी आणि अनिकेत पण येतील आणि अनिका तर पुऱ्या करते तेव्हापासूनच खाते आहे. तर चला आता मी नैवेद्याचं ताट वाढून घेते, बाप्पाला नैवेद्य दाखवते आणि नंतर तुमच्याशी बोलते. तर इथे जेवण रेडी झालेलं आहे, मस्तपैकी पुलाव, छोले, पुरी अँड आमरस. आणि इथे आहे हे बाप्पाच्यासाठी नैवेद्याचं ताट. तर चला आता नैवेद्य वाढून घेते. माझं जेवण वगैरे बनवून झालंय, वाजले दुपारचे दोन. बाप्पाला पण दाखवून झालं. ॲक्च्युली माझा ट्रायपॉड खूप असा हलत होता, तर माहिती नाही काय झालंय ते, तर मला व्यवस्थित असा व्हिडिओ घेता येत नव्हता. पण ठीक आहे, जसं जमला तसं मी घेतला. आणि त्यानंतर आता अनिकेत आणि भुवी येतील थोड्या पावणे तीन पर्यंत. तर मी आता तुमच्याशी शेअर करते की एवढे दिवस व्हिडिओ का हो एवढे दिवस व्हिडिओ का येत नव्हते चॅनलवर, तर त्याचं कारण एक होतं मेन, ते म्हणजे हेल्थ इश्यू. ॲक्च्युली मला असं झालं अचानक माझ्या लेफ्ट हँड साईडचा जो हँड आहे, लेफ्ट हँड साईड इथे पूर्ण ब्रेस्ट अँड हँड तो पूर्ण खूपच असं पेन करायला लागला. आणि एक महिना गेला, दीड महिना, एक महिना पूर्ण पेन करत होता. आणि त्यामुळे मला असं समजत नव्हतं की नक्की कशामुळे होत आहे. मी खूप सारं इंटरनेटवर सर्च केलं, डॉक्टरकडे जवळ गेली, पण त्यांनी सांगितलं की नाही असंच असेल हे वगैरे. तर मग आपल्या मनात वेगवेगळ्या शंका यायला लगेचच सुरुवात होतात की नक्की काय झालंय. मग मी तर पूर्ण इंटरनेटवर सर्चमध्ये नको नको तेच सगळे आजार दाखवायला लागला, तर मी अजून घाबरली. त्यानंतर मी पुन्हा अजून एकदा डॉक्टर जवळ गेली, त्यांनी पूर्ण चेक केलं की कसं कोणत्या वेगळ्या आजाराची त्यांना शंका येते का हे त्यांनी बघितलं, पण तसं त्यांना काही वाटलं नाही. मग त्यांनी मला सांगितलं तुझ्या सवयी सांग की तू ऑफिस करतेस का किंवा तू मोबाईलवर किती वेळ असतेस, हे सगळ्या गोष्टी. तर मी त्यांना म्हटलं की मी यूट्यूबर आहे आणि तेच मी मोबाईलचा खूप जास्त वापर करते आणि हातात माझ्या कंटिन्यू फोन असतो. तर आणि कसं मी लॅपटॉपवर एडिटिंग करत नाही, फोनवरच एडिट करते, तर कारण ते मला इझी वाटतं खूप त्यामुळे. तर मग त्यानंतर मग डॉक्टरने सांगितलं मला की तू थोडे महिने एक्सरसाइज पण हे कर, म्हणजे डंबल वगैरे जी एक्सरसाइज आहे ती करू नको. त्याच्यानंतर मोबाईल पण थोडा कमी वापर, जेणेकरून आपल्या कसा हा आयफोन जो आहे तो खूप, कोणताही फोन असेल आणि आयफोन त्यात करून खूप हेवी आहे, तर तो असं पूर्ण हातात घेऊन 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 असं वाटलं मला कदाचित होत असेल. तर डॉक्टरने मला सांगितलं की तू त्याचा वापर कमी कर. तर म्हणून मग म्हटलं हेल्थ is मेन आहे, हेल्थशिवाय काही नाही. तर आपण व्हिडिओ वगैरे काय ह्या सगळ्या गोष्टी नंतर होतच राहतील, म्हणून मी पूर्णपणे व्हिडिओ करायचे बंद केले होते. कारण मोठा व्हिडिओ करायला आपल्याला तेवढं दिवसभर सारखं मोबाईल व्हिडिओ शूट करा, त्यानंतर एडिट करा, ह्या सगळ्या गोष्टी खूप जास्त कराव्या लागतात आणि त्यामुळे हाताला माझ्या अजून त्रास झाला असता. तर म्हटलं हे डॉक्टर सांगतायत तर आपण हे करून बघूया. एक्सरे वगैरे पण मी सगळं काढलेलं होतं, त्याच्यामध्ये पण असं काही आलं नव्हतं. मग म्हणून मी मोबाईल बंद केला होता आणि व्हिडिओ पूर्णपणे मी चॅनलवर टाकायचे बंद केले होते. म्हणजे मी कुठेही त्याच्यानंतर आम्ही मध्ये आता टेक्सासला फिरायला गेलेलो, छान माझ्या फ्रेंडकडे, छान एक एक वीक आम्ही तिथे होतो, खूप छान छान ठिकाणी फिरलो वगैरे. पण मी काहीच कसलं शूट केलं नाही, कारण मला मोबाईलपासून खूप दूर राहायचं होतं. कारण मोबाईल मला थोडे दिवस नाही हँडल करायचं होतं जास्त, त्याच्यामुळे. पण मी छोटे व्हिडिओ टाकत होती जेवढं मला मध्ये मध्ये जमेल, कारण असं डोक्याला असं डिप्रेशन सारखं व्हायचं, अरे काय आपण व्हिडिओ टाकत नाही आहोत किंवा आपलं मॉनिटाईज नाही झालंय, हे सगळं मनात एक चालू असायचं कंटिन्यू. पण हेल्थ मेन होती त्यामुळे मी व्हिडिओ नाही करायचे. पण मी छोटे ब्लॉग टाकत होती, कारण त्याच्यामध्ये काय आपल्याला जास्त एक मिनिटाचं एडिटिंग असतं, जास्त काय एडिट वगैरे करावं लागत नाही. आणि असं अनिकेतला पण अजिबात वेळ नसतो, त्याच्यामुळे ते मला एडिट वगैरे करून देतील असंही नाही, त्यामुळे मी व्हिडिओ नाही केलेले. आणि छोटे ब्लॉग, मिनी ब्लॉग मी टाकत होती मध्ये मध्ये. इन्स्टावर मी कंटिन्यू ॲक्टिव्ह होती, ब्लॉग टाकणं, रील टाकणं हे सगळं माझं चालू होतं. पण यूट्यूबवर मी मोठे व्हिडिओ टाकत नव्हती ना मी शूट करत होती. ब्लॉगिंग माझं पूर्णपणे बंद होतं. तर मी म्हटलं आज अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आज आपण पुन्हा स्टार्ट करूया, कारण हात माझा पूर्णपणे बरा नाही झालाय, पण ॲज कम्पेअर टू पहिल्यापेक्षा जसा मी मोबाईलचा वापर कमी केला तर आणि मी ज्या थोड्या एक्सरसाइज होत्या त्या कमी केल्या, म्हणजे जिममध्ये ज्याने हातावर प्रेशर येईल अशा डंबल, मग टेन एल बीचं असेल तर फाय एल बीचंच घ्यायचं वगैरे, असं करून मग मी आता खूप टचवूड कमी आहे पहिल्यापेक्षा. त्या त्यामुळे म्हटलं आजच्या मुहूर्तावर व्हिडिओ करूया आणि बघू. असं मी सांगत नाही की मी डेली चॅनलवर व्हिडिओ टाकेन, पण मी पूर्णपणे जे बंद केलं होतं, जेव्हा जेव्हा मला शक्य होईल आठवड्यातून एक दोन तरी व्हिडिओ टाकायचा मी नक्की ट्राय करेन. आणि मिनी ब्लॉग तर मी टाकतच असते. तर आता एवढंच मला तुमच्याशी शेअर करायचं होतं. आणि आजचा काही मी खूप मोठं असं काय व्हिडिओमध्ये नाही दाखवलंय, ना कोणती रेसिपी आहे ना कुठे बाहेर गेलोय, पण हा मला हीच गोष्ट मेन शेअर करायची होती तुमच्याशी. तर आजचा जो हा व्हिडिओ आहे हा व्हिडिओही मी ते एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत कोकण फॅमिली इन युएसए या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या.